रामकृष्ण हरी. तुकाराम महाराज म्हणतात, जे धीट होते, जे देवाचं नामस्मरण करत होते त्यांना देवाचे सुख मिळाले, देवाचं दर्शन झालं. पण जे भित्रे होते त्यांना काहीच मिळालं नाही, ते उपाशीच राहिले आणि त्यांच्यावरती प्रभुकृपा पण झाली नाही. पळाले ते भ्याड त्याशी येथे झाला नाड. तर जे घाबरट होते ते पळून गेले, त्याचा भित्रेपणा त्यांच्या हिताच्या आड आला, त्यांना देवाचे सुख मिळालेले नाही. धीट घेती धनीवरी शिंकी उतरितो हरी. तर श्रीहरी शिंक्यावरून उतरून खाली गोपाळांना दही दूध देत होता. जे धाडशी होते त्यांना भरपूर मिळालेले आहे. आपुलिया मनी पडली विचारिले ती रीती. तर जे आपल्याच शहाणपणाच्या विचारामध्ये गुरफटून राहिले ते मात्र उपाशी राहिले, त्यांना प्रभू कृपा प्राप्त झाली नाही. तुका लागे घ्यारे पया कै पावाल या ठाई. तर तुकाराम महाराज म्हणतात, गोपाळानो, या श्रीहरीच्या पायाशी लागा, तुम्ही इथे पुन्हा कधी याल हे ठाऊकही नाही, म्हणून याचा आत्ताच लाभ घ्या. हा मनुष्य जन्म आपल्याला मिळालेला आहे, तर या मनुष्य जन्मातच ईश्वराचं नामस्मरण करा आणि ईश्वराच्या प्राप्तीचा आनंद जीवनामध्ये प्राप्त करून घ्या. रामकृष्ण हरी.